शिवरायांचा आदर्श घेऊन कार्य करा, क्रेडाई कर्नाटकचे खजिनदार राजेंद्र मुतगेकर यांचे आवाहन. चंदगड तालुका बेळगाव रहिवासीचा 22वा वर्धापन दिन संपन्न. चंदगड तालुका बेळगाव रहिवासी संघटनेने विविध उपक्रम सुरू करून आदर्श निर्माण केला आहे. संघटनेतील ज्येष्ठ नागरिकांमुळे विविध उपक्रमांना दिशा मिळत आहे. संस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे संघटनात्मक नियोजन आणि प्रशासनाचा आदर्श ठेवून वाटचाल करावी, असे आवाहन क्रेडाई कर्नाटकचे खजिनदार राजेंद्र मुतगेकर यांनी केलं आहे. चंदगड तालुका बेळगाव रहिवासी संघटनेचा 22वा वर्धापन दिन वाड्मय चर्चा मंडळ सभागृहात विविध उपक्रमांनी संपन्न झाला. यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक एम. के. पाटील, उपाध्यक्ष अशोक थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य सरस्वती पाटील व्यासपीठावर होते. गंगाराम कंगराळकर यांनी स्वागत व परिचय करून दिला. क्षात्रिय मराठा परिषदेच्या बेळगाव तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल डी. बी. पाटील यांच्यासह ज्येष्ठ नागरिक निंगाप्पा पाटील, महादेव भांदुर्गे, प्रभाकर बसरीकट्टी, मधुकर वेसने, शिवाजी बेकवाडकर, श्रीकांत पाटील, सुनंदा जाधव यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धातील विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आलं. डी. बी. पाटील यांनी सूत्रसंचालन केलं, तर उपाध्यक्ष अशोक थोरात यांनी आभार मानले.